सन्मान महाराष्ट्र, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं. चला पाहू आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी सांगितले की करमाळा येथील श्री धनंजय मुकुंद देवडीकर साहेब यांची पोलीस निरीक्षक म्हणजेच पी आय या पदावर पदोन्नती झाल्याबद्दल श्री संताजी जगनाडे महाराज समाज मंदिर, तेली गल्ली, करमाळा येथे सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. सत्कार समारंभास करमाळा येथील देवडीकर साहेब यांचा मित्रपरिवार व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी हमाल पंचायत अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल सावंत, बोरगावचे सरपंच विनय ननवरे, करमाळा अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन फारुख जमादार, माजी नगराध्यक्ष प्रशांत ढाळे, माजी नगरसेवक संजय सावंत, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभिषेक आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आशफाक जमादार, माजी नगरसेवक दीपक सुपेकर, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र वीर, संदीप पवार, सोनू मल्होत्रा, अल्लाउद्दीन शेख, रहीम मुलानी, राजेंद्र सूर्यवंशी व इतर मान्यवर उपस्थित होते. मित्र मैत्रिणींनो, साप्ताहिक जोमदार चॅनल आजच सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओ शेअर व लाईक करत चला. नमस्कार.